दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान दत्तात्रेयाची पूजा केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला होता. दत्तात्रेयाला सृष्टीचे रचनाकार ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं स्वरूप मानलं जातं. दत्तात्रेयामध्ये गुरु आणि देवता या दोघांचाही मिलाफ असल्याने त्यांना गुरुदेव दत्त म्हणूनही संबोधले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्त क्षेत्रात साजरा केला जातो. असे मानले जाते की जे लोक हे व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तात्रेयांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. गुरुवार हा दत्तांचा वार मानला जातो. तर हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवार 14 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4:58 सुरू होणार आहे. तसेच रविवार 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2:31 संपेल. तर इतर कॅलेंडर पाहता यंदा दत्तात्रेय जयंती ही 14 डिसेंबर रोजी साजरी होणार असून श्री स्वामी समर्थांच्या कॅलेंडरनुसार 15 डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी होणार आहे. तर उदय तिथीनुसार 15 डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी करावी असे सांगितले जात आहे. तर या दिवशी आपण पूजा कशी करायची, पूजेचा मुहूर्त काय असणार आहे, त्याचबरोबर या दिवसाचं महत्त्व काय आणि मान्यता काय, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. धार्मिक पुराणानुसार त्यांचा जन्मोत्सव दत्तात्रेय जयंतीच्या 7 दिवस आधी एकादशीपासून सुरू होतो, जो पौर्णिमेपर्यंत चालतो आणि या दरम्यान सप्ताह म्हणून श्री गुरुचरित्राचे पठणविधी केले जाते. मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात माहूर हे गाव आहे. माहूर गावाच्या शेजारीच उभ्या असलेल्या एका शिखरावर श्री रेणुका देवीचे स्थान असून दुसऱ्या शिखरावर श्री दत्तांचा जन्म झाला आहे. श्रीमद भागवतानुसार महर्षी अत्र्यांनी पुत्रप्राप्तीच्या इच्छेने व्रत पाळले तेव्हा दत्तो मयाहमीत यद भगवानस दत्त, मी स्वतःला तुझ्या स्वाधीन केले आहे असे म्हणून विष्णूंनी सांगितल्यामुळे भगवान विष्णूंनी अत्र्यांच्या पुत्राच्या रूपात अवतार घेतला आणि दत्त म्हणून ओळखले गेले. अत्र्यांचा पुत्र असल्याने त्यांना अत्रेय म्हणतात. दत्त आणि आत्रेय यांच्या संयोगामुळे त्यांचे दत्तात्रेय हे नाव प्रसिद्ध झाले. त्यांच्या आईचे नाव अनुसया असून त्या पतिव्रता धर्म या नावाने जगात प्रसिद्ध आहेत. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रेयांसह लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. याशिवाय भगवान दत्तांची पूजा आणि हवन केल्यानेही ज्ञानात वृद्धी होते अशी श्रद्धा आहे. दत्तांना पिवळं फूल आणि पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी.
दत्त जयंतीला सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करावे, देवघर स्वच्छ करावे. भगवान दत्तात्रयांची मूर्ती चौरंगावरती स्थापित करायची आहे. त्यांना गंगाजलाने स्नान घालावे, पांढऱ्या चंदनाचा टिळा लावावा, त्यांना फुलांचे हार आणि मिठाई इत्यादी अर्पण करायचं आहे. इथे पहा, मी एक चौरंग घेतलेला आहे, त्याच्यावरती पिवळं वस्त्र अंथरलेलं आहे. दत्तात्रयांचा फोटो इथे मी पूजेसाठी घेतलेला आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर पूजेमध्ये मूर्ती घ्यायची आहे आणि तुमच्याकडे फोटो नसेल, मूर्ती नसेल तर तुम्ही भगवान दत्तात्रय म्हणून एका सुपारीची तुम्ही विधिवत पूजा करू शकता. तर सर्वप्रथम आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे. दिव्याला नमस्कार करून आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेणार आहोत. गणपती बाप्पांना पाण्याने, पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणत आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचार पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. अक्षदांच्या आसनावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून द्यायची आहे. त्यांना चंदन, हळदी, कुंकू, वस्त्र, फूल, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला स्वामींची पूजा करायची आहे. तर एका ताम्हणामध्ये स्वामींची मूर्ती घ्यायची आहे. स्वामींवरती सर्वप्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आपण अभिषेक करून घेणार आहोत. मुखामध्ये सतत श्री swami samarth, श्री swami samarth असा मंत्रजाप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने आपण स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक घालून घेणार आहोत. आपल्याला स्वामी समर्थांची मूर्ती स्वच्छ कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे आणि अक्षदांच्या आसनावरती आपल्याला त्यांची मूर्ती ठेवायची आहे. सर्वप्रथम आपल्याला चंदन लावायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, वस्त्र अर्पण करायचे आहेत, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला स्वामींची पूजा करून घ्यायची आहे. भगवान दत्तांच्या फोटोला आपण चंदन लावून घेणार आहोत. सर्वप्रथम पांढरं चंदन लावून घ्यायचं आहे, त्यानंतर हळदी कुंकू आपण अर्पण करणार आहोत. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर आपल्याला पंचोपचार पूजा आपण मूर्तीची करणार आहोत. सर्वप्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर एकदा पाण्याने आपण अभिषेक घालून घ्यायचा आहे. तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. उजव्या हातामध्ये एक फूल आणि थोड्याशा अक्षदा घेऊन आपल्याला ओम अस्य श्री दत्तात्रेय स्तोत्र मंत्रस्य भगवान नारद ऋषी अनुष्टुप छंद श्री दत्त परमात्मा देवता श्री दत्त प्रीत्यर्थ जपे विनियोग. तर हा आपल्याला मंत्र जाप करायचा आहे. त्याचबरोबर आत्मा आणि मनाच्या शुद्धी व ज्ञानप्राप्तीसाठी ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त, त्याचबरोबर श्री गुरु दत्तात्रेय नमः, श्री गुरु दत्तात्रेय नमः हा मंत्र जपायचा आहे. पूजा करताना पिवळी फुलं, अक्षदा आणि पिवळी मिठाई आपल्याला अर्पित करायची आहे. धूप, दीप आणि दिवा ओवाळून घ्यायचा आहे.
तर इथे पहा, आपल्याला पादुकांचीही पूजा करायची आहे. तर तुमच्याकडे पादुका असतील तर इथे पूजेमध्ये पादुका मांडायच्या आहेत. तर इथे आपण डाव्या बाजूला घंटी ठेवणार आहोत आणि उजव्या बाजूला आपल्याला शंख ठेवायचा आहे. शंखाची पूजा करायची आहे. घंटीला आणि शंखाला आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. घंटीला अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे. शंखाला फक्त आपल्याला फूल व्हायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये जर पादुका असतील तर पादुकांची पूजा करायची आहे. तर इथे पहा, एका छोट्याशा ताम्हणामध्ये मी रांगोळी घेतलेली आहे. रांगोळीच्या साहाय्याने मी इथं पादुका काढून घेणार आहे आणि त्याची पूजा आपल्याला करायची आहे. दत्त जयंतीच्या दिवशी सर्व दत्त मंदिरात आकर्षक सजावट करून तसेच पाळणा सजवून मोठ्या उत्साहात भजन कीर्तन केले जाते. महाराष्ट्रातील सर्व श्री स्वामी समर्थांच्या मठात दत्त जयंतीनिमित्त 7 दिवसांचा सप्ताह असतो. यंदा 9 डिसेंबर ते 15 डिसेंबरपर्यंत हा सप्ताह असून या दरम्यान भाविकांच्या मोठ्या संख्येत गुरुचरित्र पारायण, प्रहर माळ जप केले जातात. जे भक्त या दिवशी व्रत करतात त्यांनी व्रतकथा अवश्य वाचावी, तसेच शेवटी आरती करावी. या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टींचा वापर करू नका. पूजेत झालेल्या चुकांसाठी शेवटी क्षमा प्रार्थना करायची आहे आणि या दिवशी गरजूंना काहीतरी दान नक्की करायचं आहे. दत्ताला 7 किंवा 7च्या पटीत जाई आणि निशिगंध ही फुले व्हायची आहेत. फुलांचे देठ देवाकडे करून ती व्हावीत. चंदन, केवडा, चमेली, जाई आणि अंबर या उदबत्तीने दत्ताला ओवाळायचं आहे. दत्तांच्या पाठीमागे असलेले औदुंबराचा वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असते. गाय म्हणजे पृथ्वी आणि 4 श्वान म्हणजे 4 वेद. गाय आणि कुत्रे हे एक प्रकारे दत्ताची अस्त्रेही आहेत. गाय शिंग मारून आणि कुत्रे चावून शत्रूपासून रक्षण करतात. दत्तात्रेयाच्या खांद्याला एक झोळी असते. याचा भावार्थ असा आहे की दत्त दारोदारी फिरून झोळीत भिक्षा जमवतात. घरोघरी हिंडून भिक्षा मागितल्याने अहम कमी होतो, म्हणून झोळी हे अहम नष्ट झाल्याचेही प्रतीक आहे. कमंडलू हे संन्यासाच्या समवेत असतात. संन्याशी विरक्त असतो, अशात कमंडलू हे एक प्रकारे त्यागाचे प्रतीक आहे. दत्तांचा श्लोक: गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दत्तांचा जयघोष आहे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तांचा जप आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. त्याचबरोबर दत्त तारक नामजप आहे श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त. दत्त आरती ही त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा ही आरती म्हणायची आहे. तर या दिवशी आरतीनंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये मुख्यत्वे करून सुंठवडा दाखवला जातो. त्याचबरोबर घेवड्याची भाजीचाही नैवेद्य या दिवशी दाखवायचा आहे. फळ आपण येथे नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे.
पंचामृताचाही नैवेद्य दाखवू शकता.
या दिवशी आपण घरच्या घरी अशी पूजा करू शकतो. त्याचबरोबर तुम्ही जर गुरुचरित्राचे पारायण करत असाल तर अशी तुम्हाला वेगळी पूजा मांडणी करण्याची गरज नाही, तुम्ही तिथेच पूजा करू शकता. किंवा आपल्या जवळपास एखादं मंदिर असेल तर संध्याकाळच्या वेळेस तिथे दत्त जन्म साजरा केला जातो, तर त्या वेळेस तुम्ही तिथे जाऊनही आपण पूजा करू शकतो. तर श्री दत्तात्रेय मंत्राचे फायदे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. श्री दत्तात्रेय मंत्राचा नियमित जप केल्याने भक्तांना सर्व प्रकारच्या इच्छित भौतिक वस्तू आणि संपत्ती प्राप्त होते. श्री दत्तात्रेय मंत्राचा नियमित जप केल्याने आपल्या जीवनातील सर्व उद्दिष्टे पूर्ण करणे सोपे जाते. चिंता किंवा अज्ञात भीतीपासून मुक्त होण्यासाठी दत्तात्रेय मंत्र चमत्कारिकरित्या कार्य करतो. अशुभ ग्रहांमुळे होणाऱ्या त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी श्री दत्तात्रेय मंत्राचा नियमित जप करावा. सर्व प्रकारचे मानसिक त्रास किंवा अगदी कौटुंबिक त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्री दत्तात्रेय मंत्र खूप प्रभावी आहे. तर श्री दत्तात्रेय मंत्राचा दररोज जप केल्याने आध्यात्मिक प्रवृत्ती विकसित होते आणि व्यक्तीच्या आत्म्याला सर्व प्रकारच्या कर्मबंधनापासून मुक्ती मिळते. तर ही पूजा आपल्याला दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी उचलायची आहे. पूर्ण दिवसभर किंवा रात्रभर ही पूजा अशीच आपल्याला ठेवायची आहे. भगवान दत्त आपल्या भक्तांना येणारा त्रास लगेच दूर करतात. त्यांच्या मंत्रांमध्ये इतकी चमत्कारिक शक्ती आहे की त्यांचा जप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. एवढेच नाही तर त्यांची पूजा करणाऱ्या व्यक्तीला बुद्धी, ज्ञान आणि शक्ती प्राप्त होते आणि सर्व अडथळे दूर होतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Pooja's cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री swami samarth.